दही हा खाण्यातील महत्त्वपूर्ण पदार्थ आहे व त्याचं सेवन अनेक प्रकारे केलं जातं, जसं की दही पराठे, दही रायता, दह्याचं ताक, दही भात, दही कढी इत्यादी. दह्यात अनेक पोषक तत्वे असतात जी आपल्याला निरोगी ठेवण्यास मदत करतात, जसं की proteins, calcium, riboflavin, vitamin A, vitamin B, carbohydrates, fats, phosphorus, lactic acid, minerals, probiotics, water इत्यादी. तर आता आपण दही खाण्याचे फायदेही जाणून घेऊया. दह्यामध्ये फॉस्फरस व कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, यामुळे दात व हाडं मजबूत होतात. दही हा एक उत्तम प्रोबायोटिक पदार्थ आहे. त्यामध्ये असणारे गुड बॅक्टेरिया शरीरासाठी फायदेशीर असतात व याने पचनक्रिया सुरळीत होते. पोटफुगी, अतिसार, बद्धकोष्ठ यासारख्या पचनासंबंधी समस्या दूर होतात व आतड्यांचं आरोग्य सुधारतं. दही खाल्ल्याने तोंडाला रुची येण्यास मदत होते. दह्यात प्रोबायोटिक्स बरोबरच व्हिटॅमिन्स व मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात. तसंच दही अँटीऑक्सिडंट्स म्हणून देखील काम करतं, म्हणूनच हे खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यास मदत होते. दही खाणं हे हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे, कारण हे खाल्ल्याने गुड कोलेस्ट्रॉल वाढण्यास व ब्लड प्रेशर नियंत्रणात राहण्यास मदत होते. दह्यात प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतं, म्हणूनच दही खाल्ल्याने पोट भरल्यासारखं वाटतं व भूक नियंत्रणात राहते आणि पर्यायाने वजन आटोक्यात राहण्यास मदत होते. दही एनर्जी बूस्टर म्हणून कार्य करतं. दह्यात पाण्याचे प्रमाण अधिक असल्याने हे खाल्ल्याने शरीर हायड्रेटेड राहतं. केसांवर व त्वचेवर दही लावल्याने त्याचा चांगला परिणाम दिसून येतो. डोक्यातील कोंडा जाण्यासाठी दही लावणं फायदेशीर ठरतं. दही झोपेची समस्या दूर करण्यासही फायदेशीर आहे. दह्यात व्हिटॅमिन बी व व्हिटॅमिन B12 योग्य प्रमाणात असल्याने रक्तात हिमोग्लोबिनची वाढ होते. दुधात आढळणाऱ्या लॅक्टोजची ॲलर्जी असलेल्यांनी दही खावं, कारण दह्यातील लॅक्टोबॅसिलस बॅक्टेरिया लॅक्टोज पासून लॅक्टिक ॲसिड तयार करतात. दही शरीराचं तापमान नियंत्रणात ठेवतं, म्हणूनच उन्हाळ्यात याचं सेवन जरूर करावं. दही खाल्ल्याने थकवा, ताण दूर होतो व मानसिक आरोग्य सुधारतं. तर हे होतं दही खाण्याचे फायदे. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.